कुंभोज बाजार भरवणी संदर्भातील आंदोलन पाचव्या दिवशी स्थगित, अजित देवमोरे यांना प्रशासकीय आश्वासन. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. कुंभोज तालुका हातकणंगले येथील बाजार भरवण्यासंदर्भात सुरू असलेले ग्रामपंचायत सदस्य अजित देवमोरे यांचे आंदोलन अखेर पाचव्या दिवशी प्रशासकीय आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. गेल्या पाच दिवसांपासून स्थानिक बाजारपेठ उभारणी, व्यापाऱ्यांना जागा उपलब्ध करून देणे तसेच बाजार भरवणीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा पुरवण्याची मागणी करत हे आंदोलन सुरू होते. या आंदोलनात ग्रामस्थ, ग्रामपंचायत, विविध पक्षांचे पदाधिकारी, शेतकरी, महिला आणि युवकांचा मोठा सहभाग होता. हातकणंगले तहसीलदार कार्यालयात उपविभागीय अधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार सुनील बेल्लेकर, गटविकास अधिकारी शबाना मोकाशी, पोलीस निरीक्षक सुहास मेमाने, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, जव्हार सरकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले, सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे, तलाठी माळी, बाबासाहेब डोने, प्रकाश पाटील, सदाशिव महापुरे, दावीड घाटगे, ॲडव्होकेट अभिजित गणबावले, धनाजी तिवडे, किरण नामे, निवास माने, वडगाव बाजार समिती संचालक चांद मुजावर, जहागीर हजरत, रईस मुजावर, मुनीर सुतार, राजू सुतार, शकील मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य व पोलीस प्रशासन यांच्या उपस्थितीत झालेल्या चर्चेनंतर आंदोलकांना सकारात्मक आश्वासन देण्यात आले. बाजार भरवणीच्या संदर्भातील प्रमुख मागण्या लेखी स्वरूपात नोंदवून घेण्यात आल्या असून दोन्ही समाजातील प्रमुख मागण्या त्यावर तातडीने कारवाई करण्याचे प्रशासनाने मान्य केले आहे. अजित देवमोरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, प्रशासनाने आमच्या सर्व मागण्यांकडे गांभीर्यपणे लक्ष दिले असून दिलेल्या आश्वासनांची आम्ही नोंद घेतली आहे. जनतेच्या हितासाठी हे आंदोलन होते आणि पुढील कारवाईकडे आमचे लक्ष राहील. आवश्यक वाटल्यास पुन्हा आंदोलनाचा मार्ग अवलंबला जाईल. सध्या तरी बाजार भरवणी संदर्भातील प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली असून स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.